Yes, मिलेंगे ये मम्मा.
विहान काय खाणार?
रवा केक.
रवा केक.
वाव, रवा केक.
ओके. दोन वाटी रवा, एक वाटी साखर, अर्धा वाटी मिल्क पावडर मिक्सरला लावून घ्यावे. त्यामध्ये अर्धा वाटी तूप, एक वाटी दही, एक वाटी दूध टाकून मिक्स करून मिक्सरला लावून घ्यावे. ते मिश्रण एका भांड्यामध्ये काढून अर्धा तासासाठी बाजूला ठेवून द्यावे. तोपर्यंत एक साईडला कुकर गरम करून घ्यावा. केकच्या भांड्याला आतल्या बाजूने तेल लावून त्यावरती बटर पेपर लावून बटर पेपरला आतल्या बाजूने तेल लावून घ्यावे. मिश्रणामध्ये बेकिंग पावडर एक चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा टाकून छानपैकी मिक्स करून घ्यावे. ते मिश्रण केकच्या भांड्यामध्ये टाकून ते टॅप करून घ्यावे, जेणे की बबल येणार नाही. गरम कुकरमध्ये ते मिश्रण ठेवून अर्धा तासासाठी बेक करण्यासाठी सोडून द्यावे. अर्धा तासाने सुरीच्या साहाय्याने आपण चेक करून घ्यावे की केक आपला रेडी झाला आहे का. रवा केक आपला रेडी झाला आहे. त्याचे पीसेस करून ते मुलांना आपण खायला देऊ शकतो. विहान,
रवा केक.
वेट टेस्ट करा थांब. कसं आहे?
यम्मी.
छान.
Thank you.